तर आज वाड्यामध्ये क्रांतिज्योत बहुउद्देशीय सामाजिक संघटना आणि IT genius computer education यांच्या माध्यमातून जिल्हास्तरीय जी सामान्य ज्ञान स्पर्धा परीक्षा आयोजित करण्यात आली होती, ज्याच्यामध्ये निकाल, बक्षीस आणि पुरस्कार वितरण समारंभ होता. या कार्यक्रमाच्या निमित्तानं जीवनगौरव पुरस्कारांचं वितरण झालं. त्याच्यामध्ये सेवानिवृत्त उपशिक्षणाधिकारी जिल्हा परिषद पालघर कृष्णा जाधव सरांना या ठिकाणी जीवनगौरव पुरस्कार दिला गेला आहे आणि विकास कांबळे सर यांना जीवनगौरव पुरस्कार वितरित केले गेले. पहिल्यांदा आपण कृष्णा जाधव सरांना विचारूया. सर, काय म्हणाल या जीवनगौरव पुरस्काराच्या निमित्तानं?
खरं म्हणजे क्रांतिज्योत बहुउद्देशीय जी सामाजिक संघटना आहे व IT genius हे आजच्या स्पर्धेच्या युगामध्ये विद्यार्थ्यांना स्पर्धेमध्ये टिकण्यासाठी कशाप्रकारे आपण स्पर्धा परीक्षा द्यावी याचं एक उत्तम पायाभरणी या ठिकाणी करत आहोत. त्यांनी या ठिकाणी जो जीवन गौरव पुरस्कार, या पुरस्काराचं नावच त्यांनी जीवन गौरव पुरस्कार असं ठेवलेलं आहे. आपल्या जीवनामध्ये प्रवास करीत असताना आपल्याला विविध अडथळे येतात. या अडथळ्यावर मात करून आपण सक्सेस कसं होतो याचं त्या ठिकाणी त्यांनी एक ध्येय ठेवलेलं आणि त्यानुसार ते या ठिकाणी जीवनगौरव पुरस्काराचं त्यांनी वितरण केलेलं आहे. या जीवनामध्ये आपण शैक्षणिक वाटचाल करीत असताना अनेक संकटांना सामोरे देऊन, अडथळ्यांना सामोरे जाऊन जीवनामध्ये यशस्वीता संपादन केली, म्हणून त्यांनी या ठिकाणी आज माझा गौरव केलेला आहे. मी सर्वप्रथम त्यांचे आणि त्यांच्या टीमचे आभार व्यक्त करतो आणि त्यांनी जो ह्या पुरस्काराचा पायंडा सुरू केलेला आहे त्याबद्दल त्यांचं अभिनंदन करतो.